नव्याने कुणबी दाखले देण्यासाठी सरकारचा जीआर नाही असं Vinod Patil यांनी म्हटलंय. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्यासाठी सरकारचा जीआर आहे. मराठा आरक्षण याचिकाकर्ते Vinod Patil यांनी असं मत व्यक्त केलंय. मराठ्यांना आरक्षण दिलं असं सरकारने म्हटलेलंच नाही असंही Vinod Patil यांनी म्हटलंय. आरक्षणाबाबत सरकारनं माहिती पुस्तिका काढली असल्याचं सुद्धा Vinod Patil म्हणाले.
Vinod Patil आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात नेमकं या अध्यादेशामध्ये त्यांना काय वाटतं. तुम्ही अध्यादेश वाचलाय का?
हो, मी कालच तो प्रत बघितली. माझ्याकडे जी प्रत आली ते मी वाचली. तो कागद माहिती पुस्तिका आहे असं माझं म्हणणं आहे. का त्या कागदामध्ये काय प्रोसेस असावी सर्टिफिकेटसाठी त्याच्या संदर्भात मार्गदर्शन आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांना ज्या जुन्या कायद्यात गृह चौकशी अहवाल होता तेच त्याच्यात सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा जो आहे की त्यांनी सांगितलं की शिंदे समिती अभ्यास करत आहे आणि तो शासनाला अहवाल देतील, त्यानंतर सरकार सकारात्मक विचार करेल. त्यामुळे कालचा निर्णय हा शासन निर्णय मराठा समाजाला नव्याने प्रमाणपत्र देण्यासाठी नाही, ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्यासाठी हा कायदा लागू आहे.
या अध्यादेशामुळे मराठवाड्यातील सर्व मराठे आरक्षणामध्ये जातील असा दावा केला जातो.
मला तर त्याचं काही वाचण्यात आलं नाही. माझ्यासमोर जो कागद आला त्यात असा कुठलाही उल्लेख नाही. त्याच्यामध्ये काय की तुमच्याकडे जर जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी पुरावे असतील तर तुम्हाला लवकर सर्टिफिकेट देण्यात यावं, अशा प्रकारे त्यात निर्णय आहे. आणि त्यामुळे सरसकट जातील असं काही संबंध नाही.
म्हणजे एक प्रकारे तुम्हाला असं म्हणायचं आहे का सरकारने फक्त ही पुस्तिका दिलेली, हे आरक्षण नाही आहे?
सरकार स्वतः म्हणतंय, काल माननीय मुख्यमंत्री म्हणले राज्याचे संध्याकाळी की मराठा समाजाला आम्ही बऱ्याच दिवसांनी प्रयत्न करतोय की त्यांना जलद गतीने काही देता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. ज्यांच्याकडे पुरावे त्यांना सर्टिफिकेट देण्यासाठी आम्ही फास्ट प्रयत्न करू. मुख्यमंत्री बोलले, मी नाही बोललो.
सरकारने पानं पुसली तोंडात.
सरकार म्हटलेलंच नाही की आम्ही दिलं म्हणून. सरकारने काय सांगितलं की आम्ही प्रक्रिया करू, माहिती घेऊन याच्यावर लागू करू. सरकारने म्हटलेलं नाही की आम्ही दिलं म्हणून. सरकारचं स्टेटमेंट दाखवा की सरकारने सांगितलं की आम्ही दिलं म्हणून. सरकार म्हटलेलंच नाही.
आपण पाहिलं हे होते मराठा आरक्षणासाठी ज्यांनी याचिका टाकली आहे ते याचिकाकर्ते Vinod Patil. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन झिरे, Pudhari News, छत्रपती संभाजीनगर.